सावकाश हा सावकाश.
बसतोय त्याच्या गाडी आमचा देव पाणी या मी गाडी येत होते बसा. अरे.
तर नमस्कार मंडळी, मी ऋत्विक पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पाऊस म्हटलं ना की कोकणाचं आणि पावसाचं असणारं अतूट नातं, कारण या पावसाच्या दिवसांनी ना कोकणात अनेक ठिकाणे बघण्यासारखी असतात. त्याच्यापैकी एक म्हणजे धबधबे. हे धबधबे बघण्यासाठी ना पर्यटकांची खूप गर्दी असते. मंडळी, आमच्या गावात पण एक धबधबा आहे. अगदी निसर्गाच्या कुशीत वसणारा हा धबधबा हा धबधबा मी आज एक्सप्लोअर करणार. तर मंडळी, कोण चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण नक्की करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मंडळी, इकडे ना गाडी पार्किंग करण्याची एरिया आहे आणि इकडनं खाली रस्ता गेला आहे, पायवाट गेली. त्या पायवाटेने पुढे जायला पाहिजे. माझ्यासोबत कार्तिक आहे, सुयश आहे. तर आम्ही दोन गाड्या घेऊन इकडे आलेलो आहे. पूर्ण रस्ता ना ऑफ रोडिंग आहे. पाणी अरे खूप. तर इकडे बघितलं ना काजूचं झाड, या काजूच्या सुंदर अशा बागेतून एक सुंदर अशी पायवाट खाली गेलेली आहे. तर मित्रांनो, ही वाळी आहे. या वाळीला ना डोंगरातून पाणी येतं आणि ही डायरेक्ट खाली जाऊन इकडे खाली नदी आहे, मी ती पण मी तुम्हाला दाखवणार आणि इकडे खाली जाऊन नदीला भेटणार. चला पुढे जाऊया. इकडे बघितलं तर घनदाट जंगल आहे, पूर्ण जंगलातून वाट. तर पुढे कार्तिक आणि सुयश गेलेला आहे, मी मागून जातोय. इकडे वाट केलेली आहे बघा, इकडे झाडं वगैरे तोडून ना पुढे जाण्यासाठी वाट केली. पूर्णपणे घनदाट जंगल. हे बघा, इकडे बघितलं ना वारूळ बघा, किती जुनं वारूळ आहे बघा.
तर मित्रांनो, माझी आता पाठीमागे बघू शकता पूर्णपणे डीप फॉरेस्ट आहे, म्हणजे एकदम घनदाट जंगल. त्या जंगलातून वाट काढून काढून पुढे यावं लागतं. आणि इकडे पुढे आपला आहे सुंदर असा धबधबा. गाव आहे डोंगरपाल आणि या गावात आहे एक सुंदर असा धबधबा, तो बघायला आम्ही इकडे आलेलो आहोत. पण वाट बघा, वाट पण नीट नाही आहे, पूर्णपणे जंगल. म्हणजे अजूनपर्यंत इकडे पर्यटक येत नाही. धबधब्याचा आवाज येतोय. आपण आता धबधब्याच्या अगदी जवळ पोचलेलो आहोत. वा वा वा. तर मित्रांनो, पाणी बघा, अगदी स्वच्छ पाणी आहे, स्वच्छ आणि सुंदर असं पाणी. पूर्ण पाणी डोंगरातून येत आहे, त्याच्यामुळे एवढं स्वच्छ पाणी आहे. ओके, बघू शकता की हा आमचा गावातला धबधबा आहे, तिकडे आपल्याला बघायला मिळतो. तर त्याच्या समोर जाऊया धबधब्याच्या आणि तिकडनं काय काय कसा व्ह्यू येतो किंवा कशी दृश्य दिसतात ते आपण पाहूया. तर म्हणजे इकडे बघितलं ना, स्वच्छ पाणी आहे एकदम. आणि इकडे हा आपला धबधबा, सुंदर असा धबधबा आहे. कोणाची इकडे जास्त गर्दी नसते. तर मंडळी वर बघितलं ना, पूर्णपणे डोंगर आहे आणि हे पाणी पूर्णपणे डोंगरातून येतं, त्याच्यामुळे हे पाणी एवढं स्वच्छ आहे ना, तर तुम्ही इकडे अंघोळ नक्कीच करू शकता.
तर मंडळी इकडनं पाणी येतंय. आता मी इकडे धबधब्याच्या वर आलोय, हे बघा, आणि इकडे आपला खाली धबधबा आहे. तर मंडळी धबधब्यावर आल्याच्या नंतर ना असं वर येणं किंवा खूप पाण्यात जाणं हे टाळा, कारण पाणी कधी पण वाढू शकतं आणि पाणी वाढल्याच्यामुळे आपण वाहून पण जाऊ शकतो. अशा दुर्घटना आता पावसाच्या दिवसात होत असतात. त्याच्यामुळे धबधब्यावर गेल्यात ना तर स्वतःची काळजी घ्या. तर मंडळी अतिशय सुंदर ठिकाण होतं, निसर्गाच्या कुशीत निसर्गरम्य वातावरण आणि सर्व कोणाचा गडबड नाही, कोणाची गोंधळ नाही, सर्वत्र शांतता. तर मंडळी इकडे यायचं तुमच्या मनात असेल तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. आणि मंडळी इकडे येऊन तुम्ही फक्त आणि फक्त अंघोळीची मजा करू शकता. इकडे दारू पिणे, पार्टी करणं पूर्णपणे बंद केलेलं आहे, कारण मंडळी इकडे येऊन जर कोणी दारू पिताना किंवा पार्टी करताना आढळल्या त्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तर मंडळी व्हिडिओ कशी झाली हे नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर नंबर देतो डिस्क्रिप्शनमध्ये, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून इकडे येऊ शकता.